संस्कृती महाविद्यालय पूर्णा येथील कनिष्क जोंधळे या विद्यार्थ्याने CET परीक्षेत 98% गुण प्राप्त केले असून त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक व अभिनंदन करण्यात येत आहे. कनिष्क हे जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे यांचे ज्येष्ठ चिरंजीव असून भविष्यात आपल्याला शास्त्रज्ञ म्हणून जगाची सेवा करायची आहे, असे त्याने लॉर्ड बुद्धा टीव्हीवर सांगितले.
मी कनिष्क सिद्धार्थ जोंधळे, डॉक्टर सिद्धार्थ एम जोंधळेंचा मुलगा. मी 12वीत संस्कृती महाविद्यालय या कॉलेजमध्ये होतो. त्यानंतर मी CET परीक्षा दिलो. त्यात मला 98 पर्सेंटाईल मिळालेले आहेत. माझी इच्छा आहे की मी मोठा होऊन सायंटिस्ट बनू, अजून जगाची सेवा करू. मी या यशाचा श्रेय मी माझे वडील डॉक्टर सिद्धार्थ एम जोंधळे, अजून आई ऋतुजा सिद्धार्थ जोंधळे, अजून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देतो.
मी सायंटिस्ट डॉक्टर सिद्धार्थ एम जोंधळे, माझा मुलगा कनिष्क सिद्धार्थ जोंधळे सुरुवातीपासून फार जिद्दी आणि अभ्यासवृत्ती असल्यामुळे काहीतरी नवीन निर्माण करावं अशी त्याची बुद्धी आहे आणि आम्ही सर्व या CET त्याला चांगले मार्क मिळाल्याबद्दल, 98 पर्सेंटाईल मिळाल्याबद्दल आम्ही सगळे खुश आहोत, आनंदित आहोत आणि तो मोठा सायंटिस्ट बनून देशाची, जगाची सेवा करेल व बुद्ध आणि बाबासाहेबांचे विचार समाजाला, जगाला देईल ही माझी अपेक्षा आहे आणि तो मोठा सायंटिस्ट बनेल आणि अनेक शोध लावेल. आणि महत्त्वाचा भाग, त्याला अनेक वेगवेगळ्या विषयात इंटरेस्ट आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये तो रिसर्च करेल अशी माझी अपेक्षा आहे आणि मोठा सायंटिस्ट बनेल, त्याबद्दल मी त्याला आशीर्वाद देतो. जय भीम, जय भारत.